Sandhya live, आवाज महाराष्ट्राचा. नमस्कार, मी गौरी. Sandhya Live मध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. विधान भवनातील गोंधळ प्रकरणानंतर नितीन देशमुखांच्या शोधात आझाद मैदान पोलीस ठाण्यामध्ये पोहोचलेल्या आमदार रोहित पवार यांनी पोलिसांनाच दम भरल्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला. आझाद मैदान पोलिसांनी या प्रकरणी आमदार रोहित पवार यांच्या विरुद्ध गुन्हा नोंदवलाय. नितीन देशमुख यांच्यावरील कारवाईचा निषेध करण्यासाठी जितेंद्र आव्हाड, रोहित पवार यांच्यासह कार्यकर्त्यांनी मरीन ड्राईव्ह पोलीस ठाण्याबाहेर ठिय्या करत घोषणाबाजी सुरू केली. कारवाईला अडथळा निर्माण होत असल्यानं पोलिसांनी देशमुखांना आझाद मैदान पोलीस ठाण्यात नेल्याचं सांगितलं. तेथून पवारांचा ताफा आझाद मैदान पोलीस ठाण्यात धडकला. नितीन देशमुख कुठे आहे असं म्हणत त्यांनी पोलीस ठाणे डोक्यावर घेतलं. मात्र पोलीस ठाण्यात अनभिज्ञ असलेल्या अधिकाऱ्यानं पवारांना समजावून सांगण्याचा प्रयत्न करताच आवाज खाली, शहाणपणा करू नका असं म्हणत पोलिसांनाच धारेवर धरलं होतं. या संवादाचा व्हिडिओ व्हायरल होताच सोशल मीडियावर टीकात्मक प्रतिक्रिया उमटल्यात. अखेर आझाद मैदान पोलिसांनी शनिवारी रात्री उशिरानं या प्रकरणी गुन्हा नोंदवत तपास करत आहेत. ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.